औषधाने त्यांच्या ब्लॉकेजचं पाणी झालं छातीमध्ये ब्लॉकेज झाले काल त्याच्यामध्ये किलियर रिपोर्ट आला त्यांचा माझ्या वडिलांना सहा महिन्याचा त्रास होता म्हणजे ब्लॉकेजचा त्रास होता होतो ते दवाखान्यामध्ये क्लिअर झालेलं नाही त्याच्यामुळं आम्ही ना बाबांकडे आलो बाबांचं औषध आम्हाला पटलं महिन्यामुळे रिझल्ट जाणवला आम्हाला त्याच्यामुळं आम्ही अजून येतात बघ असा रिझल्ट येतोय कसं नाही मग आता तर फरक पडलेलाच किती दिवसापासून त्रास होत होता सहा महिन्यापासून त्रास होत होता आधी हो सहा आपण पैसे खर्च केले दवाखान्यात दीड लाख रुपये गेले पण आता एवढं या औषधाने फरक जाणवलेला आहे त्यामुळे आता हे औषध एक महिन्यात किती बाटल्या घेतल्या दोन दोन बाटल्यामध्ये किती रिझल्ट आला निम्मा रिझल्ट आला पन्नास टक्के पन्नास तो कडला द्यावा का मग शंभर टक्के मग Bye.